जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा 28 जून रोजी देहूतून पंढरपूर प्रस्थान होणार आहे. जे काही नियोजन आहे ते सर्व चालू आहेत. यामध्ये शासनाची मदत आम्हाला भरपूर प्रमाणात होती.
नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalksमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. खरं तर महाराष्ट्र ही संतांच्या वास्तव्याने पावन झालेली भूमी आहे आणि आषाढ महिन्याला सुरुवात झाली की सर्वांनाच ओढ लागते ती वारीची. आणि आता आपण पुण्यातील dehu गावामध्ये आहोत. येथील जे देहूमधील तुकाराम महाराजांच्या संस्थांचे जे व्यवस्थापक आहेत त्यांच्यासोबत आता आपण बोलणार आहोत. खरं तर जी वारी आहे ते 28 तारखेपासून चालू होणार आहे, मात्र त्याचं नियोजन कशा प्रकारे असणार आहे याबद्दल आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. सर, काय सांगाल नेमकं कशा पद्धतीने व्यवस्थापन असतं?
रामकृष्ण हरी. माझं नाव भानुदास अंकुश मोरे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थांमध्ये विश्वस्त म्हणून आणि सेवेकरी म्हणून काम पाहत आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा 28 जून रोजी देहूतून पंढरपूर प्रस्थान होणार आहे. तर ह्या प्रस्थानाची लगबग आत्ता सुरू झालेली. तसं जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे कार्य किंवा या पालखी सोहळ्याचे नियोजनाचा आढावा जो असतो तो तुकाराम बीजपासून म्हणजे मार्च महिन्यापासूनच चालू होतो. तुकाराम बीजनंतर दुसऱ्या दिवशी आमची जेवढे काही दिंडी प्रमुख आहेत, दिंडी चालक असतील किंवा मालक असेल किंवा फडकरी जे आहेत, त्यांच्याबरोबर आमची बैठक होती. त्या बैठकीमध्ये सर्व निर्णय होतात आणि त्यापुढे पालखी सोहळ्याचं मार्गक्रमण किंवा पालखी सोहळ्याच्या नियोजनाची तयारी चालू होती. तर त्याप्रमाणे आता एक 2-3 दिवसानंतर पालखीतील सर्व जे काही वस्तू आहेत किंवा जे आपल्या अब्दागिरी आहेत, गरुड तक्के आहेत, काठ्या आहेत, जे काही आपल्या पताका आहेत किंवा पालखीचा जो रथ आहे चांदीचा, तो रथ, त्याचं डागडुजी असेल, त्याचे रिपेरिंग असेल किंवा त्याचे चांदीची पॉलिशिंग असेल, ही कामं हळूहळू आता चालू आहेत. आणि जे काही कार्यक्रम पत्रिका ज्या आहेत त्या प्रकाशित आम्ही केलेल्या आहेत माध्यमांच्या माध्यमात किंवा पत्रव्यवहार जे आहेत, जे काही शासनाबरोबर करायचे असतात ते सुद्धा बैठकीचं वेळचे वेळ चालू आहेत. पाण्याचं नियोजन असेल किंवा अन्नधान्याचं किंवा जे काही नियोजन आहे ते सर्व चालू आहेत. यामध्ये शासनाची मदत आम्हाला भरपूर प्रमाणात होती, म्हणजे पूर्ण पालखी सोहळ्यासाठी. आणि ही जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या सोहळ्यासाठी तर नाही, ज्या काही सकल संतांच्या पालख्या आहेत यांच्यासाठी शासन हे चांगल्या भरीव मदत करत असतं आणि सर्व शासनाचे अधिकारी सुद्धा त्याच्यात सहभागी होत असतात.
वारीमध्ये आपण बघतो गर्दी मोठ्या प्रमाणात असते, तर वृद्ध असतील, लहान मुले असतील, यांची कशा प्रकारे व्यवस्था असते?
ताई, सांगायचं झालं तर वारी ही व्यवस्थेसाठी नाही, म्हणजे वारी हा प्रकार म्हणजे की भगवंताचे नामस्मरण, भगवंताचे चिंतन करायचं असतं. आणि जो वारकरी आहे तो घरामधून निघताना तो स्वतःची सोय स्वतःच करत असतो. म्हणजे मी जर आज वारीसाठी निघालो तर मी माझी वळकुटी म्हणजे माझं झोपण्याचं साहित्य जे काय आहे ते, माझे काय 2-3 ड्रेस असतील ते, माझी ताटवाटी असेल तर ते, हे सर्व सामान मी माझ्या एका बॅगेमध्ये घेतो, जेणेकरून चालत जायची जरी वेळ आली, गाडीची आपलं जो काय आपला बिछाना म्हणतो आम्ही त्याला, किंवा जे काय आमचं राहण्याचं सगळं सामुग्री ठेवण्याचं साठी गाडीची जरी उपलब्धता नाही झाली तर मी गळ्यात घेऊन डोक्यावर घेऊन पंढरपर्यंत जाऊ शकतो. ही वारी म्हणजे हे कुणावरती अवलंबून राहत नाही वारकरी, जे ते जण ते प्रत्येकाचे नियोजन स्वतः करून येतात. फक्त आम्ही जे सर्वजण काही कार्य करत असतो ते फक्त की याचं व्यवस्थित अडचण येऊ नये म्हणून हे व्यवस्थापन आम्ही करत असतो.
या वारीचं वेळापत्रक नेमकं काय आहे, कधीपासून?
साधारण 28 जून पालखी प्रस्थान आहे आणि 17 तारखेला 17 जुलैला महाराजांची पालखी ही पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे. मधले पूर्ण दिवस आपण पहिला मुक्काम हा इनामदार वाड्यामध्ये होत असतो. तर तुकाराम महाराजांचं जे जन्मस्थान आहे त्याच्या बाजूला इनामदार वाडा आहे, तिथं पहिला मुक्काम आहे. दुसरा मुक्काम आकुर्डी आहे, नंतर पुण्यात आहे, परत दुसरं कदमवाक वस्ती आहे लोणी काळभोरच्या जवळ, मग असे यवत आहे, वरवंड आहे, असं प्रत्येक गाव चेंज चेंज करत पंढरपूरपर्यंत आम्ही जात असतो.